पंधरा ऑगस्टपासून फास्टॅगचा वार्षिक पास सुरू झाला, तो तुम्ही काढलाच असेल. त्याबद्दल आम्ही आमच्या आधीच्या व्हिडिओमध्ये माहिती दिली आहे, तो तुम्ही चॅनलला जाऊन बघू शकता. पण यानंतर सगळ्या नागरिकांना एक प्रश्न पडला असेल की नेमका हा पास कोणकोणत्या महामार्गावर लागू होतो, तर आज मी आपण त्याचबद्दल बोलणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात Cut To Cut. पहिले टोल नाक्यावर प्रत्येक वेळी एक रक्कम द्यावी लागायची, त्यासाठी टोलच्या भल्या मोठ्या लाईनची वाट बघा. पण नंतर जसं जसं देश प्रगतशील होत गेला तसं तसं नवनवीन प्रकारचे तांत्रिक सिस्टम या सगळ्यासाठी वापरले जाऊ लागले. FASTag हे त्याच प्रगतशील देशाला अजून प्रगतीकडे घेऊन जाणारा एक भाग आहे. आता हे काम कसं करतं, तर प्रत्येक वेळी जी कॅश तुम्हाला द्यावी लागायची त्याऐवजी आता टोलला पोहोचल्यावर तिथला कॅमेरा तुमच्या फास्टॅगच्या कार्डला स्कॅन करतं आणि त्याच्या वॉलेटमधून टोलची रक्कम कापली जाते. आता हे कार्ड कसं काढायचं हे तर सगळ्यांना माहितीच आहे, पण ते काढताना बऱ्याच लोकांची फसवणूक झाली, तर तुम्ही जरा सांभाळूनच हा. तर आपण वळूयात थेट मुद्द्यावर. वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी फास्टॅगचा तीन हजारचा वार्षिक पासाची घोषणा केली. एन एच ए आयच्या महामार्गावर दोनशे ट्रिप्स पूर्ण होईपर्यंत हा पास चालतो, पण फक्त ठराविक महामार्गावरच. याची पूर्ण यादी आता मी पुढे सांगणार आहे तशी आहे. वार्षिक पास लागू असलेले टोल: मुंबई ठाणे पालघर महामार्ग, सुरत दहिसर महामार्ग, पुणे सोलापूर महामार्ग, पाटस बारामती महामार्ग, सातारा कागल महामार्ग, खंडाळा सातारा महामार्ग, सोलापूर विजापूर महामार्ग, सोलापूर येडशी महामार्ग, सोलापूर कर्नाटक बॉर्डर, मोहोळ वाखरी महामार्ग, अहमदनगर बायपास, पिंपळगाव धुळे महामार्ग, पिंपळगाव नाशिक गौंडे महामार्ग, वडापे गौंडे महामार्ग, खेड सिन्नर महामार्ग, सिन्नर शिर्डी महामार्ग, धुळे एम पी बॉर्डर, संभाजीनगर करोडी महामार्ग, करोडी तेलवाडी महामार्ग. याचसोबत विदर्भातील नागपूर, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, अकोले आणि बुलढाणा, मराठवाड्यातील लातूर, नांदेड, बीड, परभणी, उस्मानाबाद सारख्या शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर हा पास तुम्ही वापरू शकता. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा पास फक्त एन एच ए I म्हणजे नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाच्या अधिकृत महामार्गावरच वापरू शकता. म्हणजे समृद्धी महामार्ग, अटल सेतू सारख्या महामार्गावर तुम्हाला हा पास वापरता येणार नाही. आता हे तर तुम्हाला कळलं, पण कोणत्या गाड्यांसाठी हा वापरला जाणार आहे हे तुम्हाला माहिती आहे का? हा फास्टॅगचा वार्षिक पास फक्त खाजगी गाड्यांसाठी वापरला जाणार आहे. व्यावसायिक गाड्यांना मात्र हा पास लागू होणार नाहीये. आता याचा फायदा काय आहे, तर टोल नाक्यावर प्रत्येक वाहनांचं वेगवेगळं शुल्क आकारलं जातं. जेवढं जास्त वजन तेवढं जास्त टोल. पण आता यामुळे प्रत्येक गाडीला फक्त पंधरा रुपये आकारले जातील, म्हणजे तीन हजार मध्ये तब्बल दोनशे वेळा तुम्ही टोल क्रॉस करू शकता. दिलेल्या यादीनुसार तुम्ही त्या त्या ठराविक महामार्गावरच पास वापरू शकता. मात्र हा पास तुमच्यासाठी फार महत्त्वाचा ठरणार आहे, तर आजच काढून घ्या. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे लाईक कमेंट करून सांगा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.